वैसे तो फिल्म बहुत फ्रेश लग रही है, हमने म्यूजिक भी देखा, ट्रेलर भी देखा, क्या कहना चाहेंगे सॉन्ग के बारे में?
नमस्कार, अ, मी विश्वजित जोशी. आज अ, इथे वऱ्हाडी वाजंत्री या सिनेमाचं म्युझिक लॉन्च झालेलं आहे. नावाप्रमाणेच वऱ्हाडी वाजंत्री, वाजंत्री या सिनेमाच्या नावामध्येच संगीत आहे, तर ऑफकोर्स त्याचंच संगीत हे खासच असलं पाहिजे अशी दिग्दर्शक विजय पाटकरांची इच्छा होती. आणि मुळात विजय पाटकर हे व्यक्तिमत्वच असं आहे की ज्यांना डान्स, नृत्य, आपण अनेक ॲड्सपासून, सिनेमापासून गेले पंचवीस तीस वर्ष आपण त्यांना बघतोय की अ, इतका उत्तम सेन्स असलेला माणूस आहे. आणि त्यामुळे त्यांचं जेव्हा सॉन्गचं ब्रिफिंग असतं, सॉन्ग मला इथे या ठिकाणी असं गाणं येणार आहे, या ठिकाणी असं गाणं येणार आहे, हे जेव्हा ते सांगतात विषय, त्यावेळेला खूपच डिटेल्ड त्यांचा अभ्यास असतो की इथे अ, एखादा सॅक्सोफोनची जर हरकत आली तर बघ ना जरा वाजून, म्हणजे मी तसा तिथे टेक घेणार आहे, हे सगळं त्यांचं ठरलेलं असतं. आणि जेव्हा दिग्दर्शकाचं विजन म्युझिक मागचं पक्कं असतं तेव्हा ते गाणं इतकं अ, चपखल त्या सिनेमामध्ये बसतं आणि छान होऊ शकतं की संगीतकाराला सुद्धा ते विजन मिळतं आणि त्याप्रमाणेच ते गाणं क्राफ्ट होतं.
करेक्ट.
सो ही गाणी करत असताना तो सगळा विषय अ, छान पद्धतीने समजला आम्हाला आणि तशी गाणी करता आली. एक गाणं जे आम्ही केलंय त्याच्यामध्ये रोमॅन्टिक, फोक आणि फन असं सगळं, म्हणजे कॉमेडी, रोमॅन्टिक आणि फोक म्हणजे लोकसंगीताच्या बाजूनं जाणारं गाणं हे आदर्श शिंदे आणि आनंदी जोशी यांनी गायलेलं आहे. आणि अ, मला अ, आठवतं की आदर्शचं हे आमच्याकडे पहिलं गाणं होतं. आता हंबीरराव आला त्याच्यातलं हे मला वाटतं एक आठवं दहावं वगैरे गाणं असेल, पण त्यावेळेला तो आमच्याकडे पहिल्यांदा गायला होता. आणि अ, आजही ऐकतोय मी तर त्या तोच ब्रिलियन्स त्याचा, म्हणजे त्याच्यातला जो एक हुशारी आहे गाण्यामधली ती तीच आजही जास्त अ, अ, उभारी घेऊन, चकाकी घेऊन अ, समोर येताना दिसते. तसंच आनंदी जोशी. नंतर अ, अ, दुसऱ्या एका गाण्याबद्दल अविनाश सांगेल. तर ही गाणी करत असताना खूप धमाल केलेली आम्ही आणि ती वऱ्हाडी वाजंत्रीमध्ये तुम्हाला बघायला सुद्धा मजा येईल, कारण इतके अतरंगी सगळे बावीस कलाकार मराठी चित्रपटसृष्टी आपल्या विनोदाने, विनोदी अभिनयानं गाल गाजवणारे सगळे कलाकार या चित्रपटामध्ये आहेत. मकरंद अनासपुरेंपासून सगळी नावं घेणं आत्ताच अ, अवघड आहे, पण <clears throat> तुम्हाला पिक्चर थिएटरमध्ये बघायला नक्की आवडेल.
नमस्कार. अ, वऱ्हाडी वाजंत्री ही एक आउट अँड आउट कॉमेडी आणि धमाल फिल्म घेऊन आम्ही आपल्यासाठी येत आहोत. आणि अ, विश्वजितनी पहिल्या गाण्याबद्दल तुम्हाला सांगितलंच, पण दुसरं जे गाणं आहे ते रेट्रो असं सॉन्ग आहे आणि थोडं वेस्टर्न कल्टचं हे गाणं आहे. आणि विजय पाटकर हे स्वतः एक उत्तम म्युझिशियन असल्यामुळे या गाण्याची या गाण्याचं सेटिंग जेव्हा झालं तेव्हा प्रिसाइजली हे गाणं कसं पाहिजे हे विजयजींनी आम्हाला सांगितलं होतं. या गा हे गाणं ज्या गायकांनी गायलं आहे ते नंदू भेंडेजी. आज अनफॉर्च्युनेटली नंदूजी आपल्यामध्ये नाही आहेत. तर असं वाटतं की म्हणजे त्या ज्या आठवणी आहेत या गाण्यांच्या, त्यांच्या स्टुडिओमध्ये हे आम्ही गाणं रेकॉर्ड केलं होतं आणि आज अनफॉर्च्युनेटली नंदू भेंडे नाही आहेत, पण त्यांचा आवाज असल्यामुळे ते आजही जिवंत आहेत आपल्या सर्वांमध्ये. आणि आमच्या दोघांतर्फे आणि सर्वच म्युझिक फ्रॅटर्निटीतर्फे आम्ही नंदूजींना आदरांजली वाहतो. तर जरूर बघा आमचा पिक्चर अकरा नोव्हेंबरला थिएटर्समध्ये.
नमस्कार, मी शशांक पोवार.